एक टाकी काठोकाठ भरण्यासाठी पंचेचाळीस लिटर पाणी लागते. जर तिच्यातून दोन छेद पाच इतके पाणी काढून टाकले तर पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी टाकीत किती पाणी टाकावे लागेल? हा प्रश्न अपूर्णांक घटकावरचा आहे. पहा, हा प्रश्न अतिशय छान आणि सोपा आहे. कसं सोडवता येईल पाहूयात. पंचेचाळीसचा दोन छेद पाच हे आपल्याला काढायचं असतं, म्हणजे एकूण पाणी मावत असतं पंचेचाळीस, त्यामुळे आपल्याला पंचेचाळीसचा म्हणजे गुणाकार आणि दोन छेद भाग म्हणजे नेमके किती लिटर हे काढायचं आहे. मग आपल्याला दिस माहिती आहे की याच प्रक्रियेला अजून सोपं मांडण्यासाठी सर पंचेचाळीस गुणिले दोन छेद पाच लिहित आहे, कारण काही मुलांना वाटतं की कोणाला कोणासोबत कटवायचं आहे, तर हे दोन्हीही अंशात असतात. पंचेचाळीस गुणिले दोन छेद पाच, पाच ने पंचेचाळीसला भाग द्यायचा आहे. पाच एक पाच, पाच नव्हे पंचेचाळीस, अंशात उरला आहे नऊ गुणिले दोन, छेद एक असला लिहिला न लिहिला चालतो, म्हणून आपल्याला नऊ गुणिले दोन अठरा लिटर. लक्षात घ्या, अठरा लिटर पाणी काढलंय तुम्ही आणि मग बघा काढलेलं पाणी जे आहे तेच जर पुन्हा टाकलं म्हणजे तेवढंच पाणी जर परत टाकलं तरच ती पाण्याची टाकी काठोकाठ भरणार आहे. म्हणजे अठरा लिटर पाणी तुम्ही काढलं होतं म्हणून अठरा लिटरच पाणी टाकावं लागेल, जेणेकरून ती टाकी पुन्हा एकदा काठोकाठ भरणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने या प्रश्नाला आपल्याला सोडवता येतं.